ठेवताय ना.
हॅलो फ्रेंड्स, तर ना मी जो काल ब्लॉग अपलोड केलेला होता त्याच्यामध्ये मला दोन तीन कमेंट आलेल्या की मी म्हणजे त्या ब्लॉगमध्ये मी असं बोललेले ना की मावशी काका वगैरे असं, तर काका यांच्यासोबत गेलेले होते आणि मावशी आणि मम्मी घरी आहेत वगैरे असं. तर मावशी म्हणजे माझ्या सासूबाई, हे मी पहिला क्लिअर करते, कारण एका ताईंनी कमेंट केलेली होती मला की मावशी ह्या तुझ्या मावशी आहेत का, तर त्या मावशी म्हणजे माझ्या मावशी पण आहेत आणि माझ्या सासूबाई पण आहेत. तर मावशी कशा आहे आधी हे मी तुम्हाला क्लिअर करते. आणि मी मागच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलेलं आहे की कुठे जॉब करतात.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटते कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वाजलेले आहे सकाळचे सहा आणि मी आत्ताच उठलेले आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच आहे की मी रोज सकाळी लवकर सहा वाजता उठायची आणि मग माझी दोन्ही मुलं त्यांच्या बाबांजवळ झोपायची, दोन्ही साईडला दोन. तर ते कसे झोपलेत आता मी ते तुम्हाला दाखवते. आणि ते जोपर्यंत झोपलेले आहेत तोपर्यंत मला बरंचसं काम आवरून घ्यायला लागतं. ब्रश, आंघोळ, झाडून, लादी पुसून आणि वीचं टिफिन वगैरे बनवायला स्टार्ट करावं लागतं किंवा निम्मा अर्धा टिफिन माझा बनवून झालेला पाहिजे, देवपूजा वगैरे झाली पाहिजे. तर म्हणून मी थोडीशी लवकर उठते, कारण मग ते दोघे झोपलेले तोपर्यंत माझं काम आवरतं. आणि जर परी उठली तर मग मला काहीच आवरता येत नाही. कधी कधी ती खूप जास्त हट्ट करते की आई मला घे, आई माझ्याकडे ये, आई मला झोपी लाव, असं तिचं चालू असतं. तर त्यासाठी मी आता लवकर उठते आहे आणि दाखवते मी तुम्हाला पहिल्यांदा. इकडे तुम्ही बघू शकता दोघेही अजून झोपलेलेच आहे इकडे.
तर वीचे बाबा जेव्हा अमेरिकेला गेलेले नव्हते, इथे चार महिन्यांच्या सुट्टीसाठी जेव्हा होते ते, त्यावेळेस मी कशी निवांत जरी उठले, सात किंवा साडेसात वाजता उठले तरीही असं व्हायचं की मी पटपट घरातल्या सगळ्या गोष्टी आवरून घ्यायचे. आणि जरी मुलं उठलेच तर मग ते मुलांना बघायचे आणि त्यांच्याकडे काय काय काम असायचं सकाळी हे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सकाळी मी उठायचे, माझी आंघोळ वगैरे झाली की मी झाडू वगैरे मारायची. झाडू मारून झाला की मग नंतर देवपूजा करायची आणि देवपूजा झाली की तुळशीला वगैरे पाणी घातलं की मी माझ्या स्वयंपाकाला तयार, बीचे टिफिन वगैरे बनवायचे. आणि त्यानंतर मग हे तिघेजण उठायची. तिघे उठले, तिघे कोण तर वीर, परी आणि माझे मिस्टर, हे तिघेजण उठल्यानंतर मी तोपर्यंत पाणी गिझरला लावून ठेवायची. गिझरला पाणी लावल्यानंतर ती उठले की ब्रश करून आंघोळ करायची.
त्यांची अंघोळ झाली की मिस्टर वीरला रेडी करायचे स्कूलला जायला आणि परीला पण रेडी करायचे. त्यानंतर मग ते पाणी मारण्यासाठी तिकडे जायचे बंगल्यावर, तिकडनं पाणी मारून यायचे. आले की मग सर्वजण मिळून नाश्ता करायचे. नाश्ता वगैरे झाला की मग नऊ वाजले की वीरला खाली बस यायची, मग हे सोडवायला जायचे. तर हे त्यांचं रुटीन असायचं रोजचं काम करण्याचं. म्हणजे असं होतं ना की मी माझे कामं करायची आणि ते मुलांना सांभाळायचे. जरी परी रडली तरी ते तिच्याकडे लक्ष द्यायचे. आता तसं नाही, आता मग मला सगळ्या गोष्टी हँडल कराव्या लागतात, म्हणून मी थोडीशी लवकर उठते आणि जोपर्यंत मुलं झोपलेले आहेत तोपर्यंत पटपट कामावरून घ्यायचं. म्हणजे कसं, ह्यावेळेस परी जेवढी मला त्रास देत नाही ना, त्यापेक्षा मला वीर खूप जास्त त्रास द्यायचा पहिला. म्हणजे तो चांगला सिनियर के जीला जाईपर्यंत तो मला म्हणजे उठला की त्याच्यापुढे जाऊन पुन्हा झोपायचं, त्याला पुन्हा थोडंसं मनवायचं, ह्या गोष्टी व्हायच्या. पण परीचं तसं नसतं. परी कधी कधीच मूड तिचा खराब असला की मग ते असं बोलत असते की आई ये ना, मला घे ना वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. तर मग मी सकाळी माझं पटपट आवरून घेते. मी पण फ्रेश होते चांगली. फ्रेश झाल्यानंतर माझा मूड फ्रेश होतो आणि मग मी काम करायला पटपट पटपट आवरायला स्टार्ट करते. तर मग ते उठेपर्यंत माझं भरपूर काही काम आवरलेलं असतं. मग मी तिला घेऊन बसू शकते आणि दहा साडेदहा वाजता मी फ्री होते पूर्ण कामावरून. मग पूर्ण दिवस माझा परीसाठी असतो, कारण वीर जातो स्कूलला आणि तो चार वाजता येतो. चार वाजता आल्यानंतर मग त्याला ट्युशन असते, क्लास असतो, पियानोचा क्लास, ॲबॅकसचा क्लास. नंतर आल्यानंतर त्याचं स्टडी, म्हणजे त्याच्यावर पूर्ण बिझी शेड्यूल असतं. आणि आला तर थोडाफार आठ नऊ वाजता तो थोडीशी टी व्ही बघतो. आणि टी व्ही ही आम्ही पहिली चालू केलेली नव्हती, जस्ट आत्ता टी व्ही चालू केलेली आहे, कारण बाबा गेलेले आहेत तिकडे आणि मग पुला मुलांना पुन्हा खूप जास्त बोर होतो, कारण मी मोबाईल देत नाही दोघांना पण.
छान मस्त आता रेडी झालेले आहे. आता छान देवपूजा करते आणि माझ्या कामाला सुरुवात करते. आता वीचा टिफिन बनवते, आधी देवपूजा करून घेते. तर चला, आता आवरून झाले माझं सर्व काम आणि आता मी नाश्ता करते. वीरला पण स्कूलला पाठवलं. समोसा आणि परीचा नाश्ता झाला आहे. म्हटलं आता मी नाश्ता करून घेते आणि मला जायचं आहे आता तिकडे कामावर पाणी मारण्यासाठी. सकाळी सकाळी जमत नाही, कारण प्रॉब्लेम असा होतो की सकाळी सहा वाजता उठायला लागतं, वीरचा लंचचा टिफिन बनवायला लागतो, ब्रेकफास्ट बनवावा लागतो, पुन्हा आमचा नाश्ता आणि आमचं जेवण बनवायचं आणि त्याला आंघोळ वगैरे घालून पुन्हा त्याची स्कूल बॅग भरायची आणि मग निघायचं. तर मग खूप वेळ, तर मग आवरता आवरता खूप जास्त उशीर होतो. तर म्हटलं मग आता नाश्ता करून जावं, आवरलं आहे सर्व काम. आता नाश्ता करून मी तिकडे पाणी मारायला जाते, कारण परी पण माझ्यासोबत असते आणि मग तिला सांभाळायला कोणीतरी पाहिजे. तर समूला आता जायचं आहे कॉलेजला, तर त्याला म्हटलं चला आधी तू परीला तिकडे घेऊन सांभाळ आणि मग मी तोपर्यंत पाणी मारते. मग पाणी मारतो आणि मग घरी आल्यानंतर तो कॉलेजला जाईल.
तुला काही बोलायचंय का? नाही. तर सायकलवर बसली आहे आणि मा-, माझे सँडल घातलेत आणि मला म्हणतीये की आई मी तुझ्यासाठी ना काही खाऊ घेऊन येते. आणि आता खाऊ घेऊ, घेऊन आली आहे गाडीवरती आणि मला म्हणते आई बघ मी तुझ्यासाठी खाऊ आणला. आता तू काय आणलं सांग बरं सर्वांना, काय आणलं? हं? तुझे बाबा कुठे गेले सांग ना सगळ्यांना.
इथे.
इथे कुठे आहे?
फुल.
भूर गेले, ऑफिसला गेले ना?
हा.
काय आणायला गेले?
हवा
खाऊ आणायला गेले तुझ्यासाठी.
हं.
काय काय आणणार आहेत ग बाबा?
हं.
हं?
फटाफटी
काय भाता?
फाटा. हा बाबा फाटा नेने.
बाबा भाता आणायला गेले.
हं.
आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं, ही काल ना दुपारी झोपलेली होती आणि अचानक उठली आणि मला म्हणते बाबा कुठे, बाबा कुठे?
आवले.
म्हटलं काय झालं ग बाळा? अं, तर बोलते आता बाबांचा फोन आला होता ना, फोन कुठे, मला बोलायला दे ना. झोपेतच तिला असं वाटलं की मी फोनवर बोलते, तिला स्वप्न वगैरे पडलं असेल. आणि मग मी तिच्या बाबांना कॉल लावून दिला, मग बोलली ती.
आई इथे ना.
इथे खाली बस ना, अशी बस ना.
इथे. नाही.
चल सगळ्यांना बाय बाय कर, आता पाणी मारायला जाऊ आपण. चल.
बाबा बाय.
बाबा नाहीये बाळा.
बाय. हॅलो बाबा.
चला बसा गाडीवर बसा, चला चल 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 पटकन जायचं आपल्याला, ऊन झालं बच्चा.
इथे इथे इथे.
चला. गेली नाही गेली, चल.
हा. aku केले.
आजही कोणी आलेलं नाहीये इकडे कामावरती. दोन दिवस काम करतात, आठ दिवस बंद ठेवतात हे लोक.
aku केले.
मी पकडते टोपी तुझी, चल. आलेत आलेत लोक आलेत कामावरती. मला जेसीबी दिसला नाही, मला वाटलं की कोणीच नाही आलंय. वरती पाणी कोण मारतंय? आहे का? बर,
नंतर मारा ना झाले.
नको मारू ना मग. बर ठीक आहे, बर
पाय करून जाईन आणखी मग चिखलामध्ये.
ठीक आहे, जाऊ दे मग, नाही मारत. येतील ना चक्करला,
ते चारे कसं आहे कसं नाही सांगत होतं ना एकदा.
साबळे पण येऊन जाईल. मी इकडे आता पाणी मारायला आलेले होते, पण ते लोक काम करतात, ते पुन्हा ओली होईल माती वगैरे, तर त्याच्यामुळे मग मी आता नाही मारत आहे. त्यांचं आवरलं की मग चार वाजता मारायला येते पाणी. काका तुमचं किती वाजेपर्यंत होईल? संध्याकाळच होईल ना मग? आता साडे दहा वाजले असतील, बारापर्यंत का? आणि भरपूर ते ना एवढी की अजून लागेल? बस होईल ना? बाहेरची आणून टाकली का? बाहेरची आणून टाकली?
आई.
बर बर,
आणि मी ते इथे बसले.
चला मग मी जाते आता घरी. तर आत्ताच मी कामावरनं घरी आले लगेच, कारण पाणी वगैरे मारलं नाही तुम्हाला तर मी आत्ता सांगितलंच. म्हटलं तर चला त्यांना चहा घेऊन जावं, चौघंजणं आहेत तर चार पाच जण आहेत, तर पाच जणांसाठी मी आता चहा ठेवते.
आई आई
म्हटलं चहा घेऊन जाते कारण ते थोडेसे फ्रेश होते.
आई मला बघते.
तुला बघायचं? हे बघा माझ्या श्रूचा हेअर कट कसा झाला तेही मला नक्की कमेंट करून सांगा. हो ना बाळा? हां, मॅगी खाते श्रू, मॅगी. आम्ही जास्त मॅगी नाही बनवत, पण आज वीरला मी टिफिनला दिली ब्रेकफास्टला. म्हटलं चला हिच्यासाठी पण थोडीशी ठेवावं म्हणून हिच्यासाठी थोडीशी ठेवली आता. तर आत्ताच मी कामावरनं जाऊन आलेले आहे. मी पाणी वगैरे मारलं नाही, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल आत्ता, कारण ते लोकांचं काम चालू होतं, जे सी बी आतमध्ये जात नव्हता त्याच्यामुळे, कारण विटा वगैरे पडत होत्या. तर मग आता हे लोकही ना हातानेच काम करतात ते, तर खूप थकले असतील. म्हटलं चला त्यांचा मूड थोडासा फ्रेश होण्यासाठी मी चहा ठेवते. त्यांना बोलले की मी त्यांनी चहा घेऊन येते म्हणून. तर पाच जण आहेत, पाच जणांसाठी आता मी चहा घेऊन जाणार आहे. समूला म्हटलं थांब आता आपण चहा घेऊन जाऊ, मग तू कॉलेजला जा. आणि इकडे माझी श्रू खाती आता मॅगी. वीरला टिफिनला बनवली होती, कधी देत नाही पण आज बनवली, कारण तो बोलला आई देशील का म्हणून. तर म्हटलं ठीक आहे चालेल देते मी, अशी नाही केलं हिच्या गंदूसारखं देते बोलले. मग हिच्यासाठी पण थोडीशी ठेवली. आणि हिचा हेअर कट कसा झालेला आहे मला हे कमेंट करून नक्की सांगा. तिच्या बाबांना तर खूप जास्त आवडलेला आहे. माझा चहा इकडे उकळला आहे, तुम्हाला दाखवते थांबा. चहा तुमच्याशी बोलता बोलता उकळून वरती चालला होता. इकडे दूध तापलेला आहे, आता चहा मस्त दुधाचा चहा बनवते. मी अजून सकाळपासून चहा घेतलेला नाही आहे, मी पण चहा घेते आणि त्यांच्यासाठी पण घेऊन जाते. ओ भाई,
आई
मला असं वाटतंय दूध खराब झालंय की काय.
आई दूध
नाही झालंय, नाही झालंय, चांगलं आहे.
आई दूध दे ना. आई दूध
दूध नाहीये बच्चा, आपण आता दूध घेऊन येऊ संध्याकाळी आणि मग मी तुझ्यासाठी दूध देईल हा बाबू.
दे ना हे दे ना.
हा देते थांब. तर चला आता चहा घेऊन जाते मी त्यांना. ते काही दगड खेळायला आली आहे का?
हम्म
आपण चहा घेऊन आलोय ना, मग दगडे कोण खेळतं?
हम्म चल करते आता.
आ इकडे बघ श्रीव, कोण खेळतं दगड?
मी.
तू खेळते?
हा.
फतका देऊ तुला फतका?
मी घेते.
तू खेळते?
हा.
हां.
काका आले बघ.
कुठे आहे काका?
यू.
हां, आवाज दे काकांना. हं? आवाज देते का काकांना? आवाज देते?
आई माली.
आजी चालत आहे.
कसे?
आजी.
कसे करताय?
फोटो चालत आहे.
फोटो चालत आहे.
हा.
अच्छा, चला आता घरी जाऊ आपण. हं. इकडे घेतात ते हे चहा, चहा घेऊन आले.
नाही बरं.
ठेवताय ना. हॅलो फ्रेंड्स, तर ना मी जो काल ब्लॉग अपलोड केलेला होता त्याच्यामध्ये मला दोन तीन कमेंट आलेल्या की मी म्हणजे त्या ब्लॉगमध्ये मी असं बोललेली ना की मावशी काका वगैरे असं, तर काका यांच्यासोबत गेलेले होते आणि मावशी आणि मम्मी घरी आहेत वगैरे असं. तर मावशी म्हणजे माझ्या सासूबाई, हे मी पहिलं क्लिअर करते, कारण एका ताईंनी कमेंट केलेली होती मला की मावशी ह्या तुझ्या मावशी आहेत का? तर त्या मावशी म्हणजे माझ्या मावशी पण आहेत आणि माझ्या सासूबाई पण आहेत. तर मावशी कशा आहे आधी हे मी तुम्हाला क्लिअर करते. तर माझी मम्मी आणि माझ्या सासूंचं ह्या दोघींचं रिलेशन सांगते. माझ्या सासूबाई ज्या आहेत त्या माझ्या मम्मीच्या आत्याची मुलगी आहे, म्हणून त्या माझ्या मावशी लागतात आणि मला लहानपणापासून सवय आहे त्यांना मावशी आणि काका बोलायची. तर आणि अचानक आपण असं असं असतं ना की लगेच आपण ह्या गोष्टी चेंज नाही करू शकत, म्हणजे लगेच म्हणण्यापेक्षा एकदा जर आपल्याला सवय लागली एखाद्या गोष्टीची, म्हणजे मला मावशी काका बोलायची सवय लागलेली होती आणि अचानक मी परत मम्मी पप्पा वगैरे असं म्हणायला मला नव्हतं आवडत, तर मग मी मावशी काकाच म्हणायला सुरुवात केली. आणि मला लग्न झालं झाल्या म्हणायचे पण की तू आम्हाला मम्मी आणि पप्पा म्हणू शकतेस, पण मला नव्हतं, म्हणजे मला ते असं तोंडातनं निघतच नव्हतं की माझं अचानक मावशी आणि काय बाळा
नोकरी. आई माझी नोकरी पण झालं. आई आई माझी नोकरी, माझी नोकरी पण झालं.
काय झालं?
माझी पण.
हो हो दीदी तिला हा तो मोबाईल दे. आणि मग मला ती सवय लागून गेली, मी आजही त्यांना मावशी आणि काकाच बोलते.
फोटो चालू. मला फोटो चालायचा.
तर अजून एक गोष्ट मला तुमच्यासोबत क्लिअर करायची होती की मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललेले होते की मिस्टर म्हणजे मी तुम्हाला दोन तीन वेळेस मागच्या दोन तीन ब्लॉगमध्ये मी सांगणार होते की हे कारण, पण मी आज सांगते तुम्हाला, कारण मागच्या ब्लॉगमध्ये मी असं बोललेली की माझे मिस्टर मिस्टरांचा व्हिसा, फ्रान्सचा व्हिसा काढण्यासाठी आम्ही मुंबईला गेलेलो आहोत किंवा माझे मिस्टर आता फ्रान्सला जाणार आहेत. तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. मिस्टर माझे हे अमेरिके अमेरिकेलाच असतात जॉबला, ते क्रूजवरती असतात, म्हणजे शिपवरती असतात. आणि त्याचं कारण असं की ह्यावेळेस ते फ्रान्सला का गेले, तर त्यांची शिप जी आहे ती ही फ्रान्सला आहे आणि फ्रान्सवरनं ते अमेरिकेला जाणार आहेत. जॉब त्यांचा प्रॉपर हा अमेरिकेमध्येच आहे, पण शिप त्यांची फ्रान्समध्ये असल्यामुळे त्यांनी फ्रान्सचा व्हिसा त्यांना काढावा लागला ह्यावेळेसचा, म्हणून ह्यावेळेस ते फ्रान्सला गेलेले आहेत. आणि त्यांची शिप आहे ना काहीतरी कंपनीच्या वीस का पंचवीस शिप आहेत, त्यातली ही नवीन शिप आहे, अजून त्याचं सेटअप वगैरे चाललेलं आहे. तर एक दीड महिना ते फ्रान्समध्येच थांबणार आहे आणि तिथनं नंतर ते अमेरिकेला जाणार आहे. तर हे एक कारण होतं, ते मला क्लिअर करायचं होतं, म्हणजे मागच्या दोन तीन ब्लॉगमध्येच मी सांगणार होते पण राहूनच गेला ते, कारण बरेचसे जण म्हणू शकतात की तू कधी फ्रान्स बोलते कधी अमेरिका बोलते. तर त्याचं कारण हेच आहे, जॉब त्यांचा प्रॉपर अमेरिकेत आहे पण ते फ्रान्सला शिप आहे म्हणून तिथून ते तिकडे जाणार आहेत.
आणि ते फर्स्ट टाईम फ्रान्सला गेले म्हणून व्हिसा काढावा लागला. आणि त्याच्या आधी म्हणजे ते नऊ आठ नऊ देश तर सहज फिरलेले आहेत आधी, आणि इकडचा व्हिसा नव्हता म्हणून ते ह्यावेळेस आम्ही मुंबईला गेलो आणि व्हिसा काढला, मग नंतर ते फ्रान्सला गेलेले आहेत. तर असं काही होतं. तुमच्या कमेंटचे आन्सर द्यायचे होते आणि मी तसं खाली कमेंटला रिप्लाय पण दिलेला आहे, पण म्हटलं प्रत्येकजण कमेंट वाचतंच असं नाही. आणि मी मागच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलेलं आहे की कुठे जॉब करतात वगैरे काय, किंवा मी माझ्या मावशी काकांना दोन मिनटं थांब ना, मावशी काकांना माझ्या सासू सासऱ्यांना मावशी काका का बोलते, तर हे मी सांगितलेलं होतं.
काकांचा फोन आलाय, व्हिडिओ लावलाय.
पण जे आपले नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना ह्या मागचे त्यांनी ब्लॉग बघितलेले नव्हते, त्याच्यामुळे ते कन्फ्यूज होते की ही मावशी काका बोलते वगैरे असं. तर हे त्याचं रिझन होतं.